बातमी आहे Ramdas Athawale यांच्या वक्तव्यासंदर्भात. शिंदेंनी उपमुख्यमंत्री बनावं किंवा केंद्रात मंत्री बनावं, केंद्रीय मंत्री Ramdas Athawale यांनी वक्तव्य केलंय. भाजपाच्या निर्णयामुळे शिंदे नाराज असल्याची चर्चा रंगत आहेत. Ramdas Athawale यांनी यावर भाष्य केलंय. Eknath Shinde यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिल्यानंतर आता प्रतिक्रिया समोर येत आहेत.
तो अभी bjp का मानना ये है कि भाई ढाई साल Eknath Shinde जी मुख्यमंत्री रहे हैं, तो अभी devendra fadnavis को मौका देना चाहिए और bjp के हाई कमांड ने तय किया है कि devendra fadnavis जी को मुख्यमंत्री बनाना है। लेकिन Eknath Shinde जी थोड़े नाराज है, उनकी नाराजगी दूर करने की आवश्यकता है। उनके बारे में maharashtra को बहुत बड़ा आदर भी है।
आठवले साहेब आता का बोलायला लागले त्याचे कारण मला काही सांगता येणार नाही, परंतु माहिती आहे आठवले साहेबाचा या सर्व प्रोसेसमध्ये कोणताही रोल नाही. म्हणून ज्यांचा रोल आहे त्यांनी जर काही बोललं, त्यांनी जर काही वक्तव्य केलं तर त्याला एक आगळं वेगळं महत्त्व प्राप्त होतं.